हॅलो, नमस्कार. तर चला आता सध्या श्रावण महिना सुरू आहे आणि मग लगेच गणपती येतील. तर आता या सीझनमध्ये ना पुष्कळ लोकं कांदा लसूण खात नाही. तर आज ना मी तुमच्यासोबत कांदा आणि लसूण न घालता एकदम अशी झणझणीत आणि एकदम टेस्टी अशी चण्याची भाजीची रेसिपी दाखवणार आहे. तुम्ही बघा किती सुंदर झाली आहे. म्हणजे ह्या भाजीला बघून कोणी म्हणणार नाही की याच्यामध्ये कांदा आणि लसूण अजिबात घातलं नाही आहे. प्लस आपण चणेसुद्धा रात्रभर भिजत टाकलेले नाही आहेत. सो चणे न भिजवतासुद्धा आपण चण्याची भाजी बनवू शकतो, हे तुम्हाला मी आज या रेसिपीमध्ये दाखवते. सो चॅनलवर नवीन असाल ना तर सबस्क्राईब नक्की करून घ्या आणि हा व्हिडिओ पूर्ण बघा, म्हणजे की तुम्हाला कळेल की इन्स्टंटसुद्धा आपण chana masala बनवू शकतो. जर इनकेस कोणी पाहुणे आले आणि आपल्याला चणा बनवायचा आहे तर तुम्ही कसं बनवू शकता हे यात दाखवणार आहे. तर चला सुरुवात करूया. सगळ्यात आधी ना आपण एक कप चणे घेतलेले आहेत, काबुली चणा घेतला आहे. एक गरम पाणी करून घ्यायचं आहे, म्हणजे चणे जेवढे आहेत त्याच्यापेक्षा तीन पट जास्त गरम पाणी करून घ्यायचं आहे आपल्याला. ते पाण्यामध्ये ना चांगलं पाणी गरम उकळून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये चणे भिजत टाकायचे. झाकण काढायचं नाही, झाकण झाकून साईडला ठेवून द्यायचं. कमीत कमी दीड तास ठेवायचं, तुम्ही जास्त ठेवू शकले तर अजून चांगलं आहे. आता ते सगळं होत आहे तोच तर आपण इथे आपलं एक वाटण तयार करून घेऊया. तर ह्या वाटणासाठी ना मी खोबरं घेतलेलं आहे, खोबरं किस घेतलेलं आहे, एक वन फोर्थ कप घेतला असेल, प्लस छोटासा आल्याचा तुकडा घेतलेला आहे. आता लसूण आपण घालणार नाही आहोत म्हणून मी ते आल्याचा तुकडा घेतला आहे. तुम्ही हवं असेल थोडीशी खसखस, थोडेसे तीळ हे सुद्धा तुम्ही ड्राय रोस्ट करून त्याच्यात घालू शकता. आता हे जे चणे आहेत ना हे माझे दीड तास भिजून झाले होते, त्याच्यातले थोडेसे चणे ना मी हे मिक्सरला वाटून घेणार आहे मसाल्यासोबत. त्याने काय होईल ना की आपल्या रस्स्याला ना एक घट्टपणा पण येईल आणि एक टेस्ट पण छान येईल. सो ह्याच्यामध्ये आपण घालूया. आता याच्यामध्ये मी दोन टोमॅटो घालते, तुम्ही एक घातला तरी चालतो. थोडासा ना आंबटपणा आणि ग्रेव्ही आपल्याला करायची आहे. सो कांदा घात घालत नाही आहोत आपण, त्यामुळे टोमॅटो थोडा जास्त घालायचा आहे. तर दोन टोमॅटो घेतला आहे, पाणी घालून ना ह्याच्यात चांगलं वाट वाटून घ्यायचं, ह्याला छान पेस्ट करून घ्यायची आहे. थोडासा पण रफनेस नको आहे आपल्याला याच्यामध्ये, तर तुम्हाला वाटलं तुम्ही पाणी घालू शकता. इथे मी कणिक घेतलेली आहे, कणिक मी थोडीशी ड्राय रोस्ट करून घेतलेली आहे. त्याच्यात तेल वगैरे काही घालायचं नाही, नुसतं मंद आचेवर भाजून घ्यायचं, चांगली लालसर होईस्तोवर भाजायचं. म्हणजे त्याने काय होतं ना आपल्या ग्रेव्हीला एक थिकनेस पण येतो, रंग पण छान येतो आणि खूप सुंदर अशी चव पण येते. आता दुसरीकडे आपण असं करणार आहोत की इथे ना मी चहाची पत्ती घेतलेली आहे, त्याचं पाणी करून घेणार आहोत. कारण आपण नॉर्मली जेव्हा चणे खातो ना त्याचा एक रंग वेगळाच असा एक ब्राउनिश शेड असतो, तो ब्राउनिश शेड ना या चहापत्तीमुळे येतो. तर आज आपण भाजी जी करणार आहोत ही कुकरमध्ये करणार आहोत.
तर चहाचं पाण्याला फक्त एक उकळी आणून त्याला ठेवून द्यायचं आहे साईडला. आता इथे तेल आणि बटर घेतलं आहे, त्याच्यामध्ये तेजपान घालायचं आहे. तेजपान चांगलं लाल झालं त्याच्यानंतर आपल्याला याच्यामध्ये खडा मसाला पावडर घालायची आहे. खडा मसाला पावडर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये मोठी वेलची, छोटी वेलची, लवंग, मिरी, दालचिनी हे सगळे मसाले घालून तेलामध्ये थोडेसे परतवून घ्यायचे. त्याच्यानंतर आपण जो मसाला वाटून घेतला तर तो ह्याच्यात घालायचा आहे. तो मसाला ह्याच्यात घातल्या घातल्या लगेच परतवायला घ्यायचा आहे, नाही तर खालून तो चिकटू शकतो, त्यामुळे ह्याला भाजून घ्यायचं. आता चणे जे आहे ते आपण कच्चे घेतले होते, पण ते कच्चे घेतले असले तरीसुद्धा ह्या मसाल्यामध्ये आपण त्याला चांगलं भाजून घेणार आहोत, त्यामुळे कच्चेपणा कुठेच तुम्हाला इथे चवीला लागणार नाही भाजीला. आता हा आपला मसाला बघा चांगला परतला जातो आहे, तेल आणि मसाला वेगवेगळा होतो आहे. पहिले जेव्हा आपण मसाला टाकला तेव्हाचं टेक्स्चर कसं होतं आणि आताचं टेक्स्चर कसं आहे ते तुम्ही बघू शकता. या डिफरन्सवरून आपल्याला समजतो की आपला मसाला चांगला शिजून राहिला आहे. थोडंसं मीठ घातलं आहे मी, तरी ना तेल पण छान सुटतं आणि मसाला लवकर भाजला जातो, ती प्रोसेस जी असते ती लवकर होते. आता हे सगळं झाल्यानंतर याच्यामध्ये मी एक ते दीड चमचा कणिक घालते जी आपण भाजून ठेवली होती. आता ती कणिक जी आहे ना ते मी डिरेक्टली घालते, त्याच्यामध्ये थोडंसं तेल वगैरे घालून काही मिक्स करून टाकत नाही आहे, डायरेक्ट टाकून ह्याला आपण भाजून घेणार आहोत. तुम्हाला आता समजेल की ह्याचा रंग किती सुरेख येतो आहे, अगदी म्हणजे काळं वाटण म्हणतो ना आपण तशासारखं ह्याचं टेक्स्चर येतं आणि तसाच कलरही येतो. सो तेवढ्याकरता आपण हे घालणार आहोत, त्याने टेस्ट पण खूप छान येते. आता कसुरी मेथी घालते मी, ती थोडीशी तेलामध्ये घालायची, त्यामुळे मसाला साईडला सरकवून घ्यायचा, कसुरी मेथी घालायची आणि मिक्स करून घ्यायचं. आता हे वाटण जे आहे ना हे थोडं थोडं खाली लागायला लागतं, ह्याला काढून घ्यायचं आणि परतवून घ्यायचं. आता आपण जे पाणी करून घेतलं होतं ना चहाचं, ते थोडंसं आपण याच्यामध्ये गाळून घालणार आहोत आणि थोडंसं घालून ह्याला परत एकदा मिक्स करून घ्यायचं, म्हणजे आपला मसाला जो आहे ना त्याला शिजायला थोडंसं अजून पाणी मिळतं. आता दोन मिनटं परतवून झाल्यानंतर त्याच्यात आपले सगळे मसाले घालायचे, ज्याच्यामध्ये मी हळद घातली आहे, लाल तिखट घालायचं आहे, काळा मसाला घालणार आहे, धनजिरे पूड घालायची आहे आणि थोडासा किचन किंग मसाला घातलेला आहे. आता ह्याच्यामध्ये ना मी कुठलाही छोले मसाला वगैरे बाहेरचा काहीही रेडीमेड वापरत नाही आहे, तरीसुद्धा ही भाजी अल्टिमेट बनवून तयार होते. तुम्ही अशा पद्धतीने करून बघा, प्रत्येक वेळेस बाहेरचे मसाले वापरण्याशिवायसुद्धा भाजी खूप छान बनते. सो तसं तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आता हे सगळे मसाले घालून झाल्यावर ना एक ते दोन मिनटं फक्त परतवून घ्यायचं याला चांगलं. आता आपला मसाला चांगला भाजून झाल्यानंतर याच्यामध्ये आपण चणे घालूया. चणे आपण कुकरमध्ये करतो आहे तर ह्याला थोडं जास्त शिट्या काढावं लागणार आहे आपल्याला, कारण आपण हे रात्रभर भिजवलेलं नाही आहे. आता जे चहाचं पाणी आपण केलं होतं ते याच्यात घालायचं आहे. याने ना अजिबात तुमच्या भाजीला कुठे कडवटपणा वगैरे येणार नाही की असं चहाचा फ्लेवर पण येणार नाही, कारण आपण चहापत्ती खूप कमी घेतलेली आहे, पाणी जास्त घेतलेलं आहे आणि खूप उकळलं पण नाही आहे. आपण फक्त याला रंगासाठी म्हणून करून घेतलं आहे. आता याला ना चांगलं मिक्स करून घेऊया आपण. आता ह्याच्यामध्ये ना मी दोन चमचे दही घालणार आहे. दही ऑप्शनल आहे, तुम्ही नाही घातलं तरीही चालतं, पण दह्याची टेस्ट मला चण्यांमध्ये आवडते म्हणून मी घातली आहे. खूप छान लागते, तुम्ही नक्की हे असं पण ट्राय करून बघा.
आता ह्याला आपण चांगलं मिक्स करून घेऊया. दही फक्त एवढं बघायचं की खूप आंबट नको, फ्रेश ताजं दही बघायचं ते घ्यायचं. आता ह्याच्यात चांगलं मिक्स करून घ्यायचं आपण. ह्याला मिक्स करून घेतल्यानंतर आता आपण याच्यामध्ये लागेल तेवढं पाणी घालूया, नॉर्मलवालं. चहाचं पाणी थोडंसं घेतलं होतं आपण, ते झालेलं आहे टाकून. आता आपण आपलं नॉर्मल पाणी टाकू, कारण आपले चणे जे आहेत ते आपण ओव्हरनाईट सोक केलेले नाही आहेत, तर त्याला शिजायला पाणी थोडं जास्त लागणार आहे. त्यामुळे मी आता या स्टेजला पाणी थोडं जास्त घालते. तर कमीत कमी मी याच्यामध्ये एक दोन ते अडीच ग्लास पाणी घातलेलं आहे. आणि आता ह्याला आपण मिक्स करायचं आहे, कुकर लावायचं आहे आणि कुकरच्या कमीत कमी सात ते आठ शिट्या काढून घ्यायच्या. थोड्या जास्त शिट्या काढल्या तरीही चालेल, कारण आपले चणे शिजायला वेळ लागतो. तर मी इथे कमीत कमी आठ शिट्या काढून घेतल्या. त्याच्यानंतर कुकर थंड झाल्यानंतर हे बघा आपली भाजी बनवून तयार झाली. थोडीशी वाफ आली कॅमेरावर, त्यामुळे थोडंसं ते दिसत नाही आहे, पण भाजी बघा आपली खूप अल्टिमेट बनवून तयार झाली आहे. ही भाजी जर तुम्ही केली ना, कोणी म्हणणार नाही की याच्यामध्ये कांदा आणि लसूण दोन्ही नाही आहे. इतकी टेस्टी लागते ही भाजी. रंग बघा किती छान आलेला आहे आणि चणासुद्धा आपला छान शिजलेला आहे. हे बघा किती इझिली निघाला. त्यामुळे तुम्ही असंसुद्धा इन्स्टंट चण्याची भाजी इमर्जन्सीमध्ये करू शकता. मस्त अशी कोथिंबीर घालायची आणि ही चण्याची भाजी सर्व करायची आणि मस्त असं एन्जॉय करायचं. Thank you.